नमस्कार, सेवन न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांची, शेतकऱ्यांची अडवणूक करू नका. त्यांच्या अडचणी सुटण्यासाठी त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी सहकार्य करा. खासदार प्रणितीताई शिंदे. आचारसंहितेच्या अगोदर सोलापूर जिल्ह्यातील प्रलंबित विकासकामे व नवीन विकासकामे मंजूर करून मार्गी लावण्याचे दिल्या सूचना. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या विविध विभागाच्या कामकाजासंबंधी आढावा बैठक घेतली. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस. खासदार प्रणिती शिंदे यांनी आज रोजी सोलापूर जिल्हा परिषदेच्या विविध विभागाच्या कामकाजासंबंधित आढावा बैठक घेतली. या बैठकीत सामान्य प्रशासन, ग्रामपंचायत, कृषी विभाग, बांधकाम विभाग, लघु पाटबंधारे, समाज कल्याण, ग्रामीण पाणीपुरवठा, महिला बालकल्याण, पशुसंवर्धन, शिक्षण, आरोग्य, उमेद जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, ग्रामीण स्वच्छता अभियान आदी विभागाची विविध कामे इत्यादी बाबत चर्चा झाली. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी ग्रामीण भागातील नागरिकांची, शेतकऱ्यांची अडवणूक न करता त्यांच्या अडचणी सुटण्यासाठी व शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सहकार्य करावे असे अधिक अधिकारी वर्गाला उद्देशून म्हणाल्या. तसेच यावेळी आगामी काही महिन्यातच विधानसभा निवडणूक लागणार असून आचारसंहितेच्या अगोदर सोलापूर जिल्ह्यातील प्रलंबित विकासकामे व नवीन विकासकामे मंजूर करून मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे सीईओ मनीषा आव्हाळे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, ॲडव्होकेट नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, सुलेमान तांबळू, राजेश पवार, प्रशांत साळे, शालिवाहन माने, मनोज यलगुलवार, मल्लिकार्जुन पाटील, पांडुरंग जावळे, संदीप पाटील, भारत जाधव, तिरुपती परकीपंडा, निलेश गरज, सचिन गुंड, ॲडिशनल सीईओ संदीप कोहिनूरकर यांच्यासह ग्रामीण भागातील नागरिक, जिल्हा परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
माझ्यासोबत आलेले सर्व आमदार, माजी आमदार, माजी मंत्री आणि सर्व तालुका अध्यक्ष आणि नेतेगण, मी सीओ मॅडम आणि त्यांच्या पूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. आज ही ॲक्च्युली इंट्रोडक्शन बैठक होती, ती आढावा बैठकच झाली, पण आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून आभार. येणाऱ्या काही वर्ष आपल्याला सगळ्यांना एकत्र काम करायचं आहे आणि प्रशासन आणि राज्यकर्ते एका नाण्याचे दोन बाजू असतात. आणि मी तुमची नवीन खासदार म्हणून आपण सगळे ॲज अ टीम म्हणून काम करू असं मला अपेक्षित आहे. आज तुमची हेड सुद्धा एक महिला ऑफिसर आहे आणि तुमची हेड सुद्धा एक महिला खासदार आहे, पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही आहोत, आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आणि आपल्याला त्याच पद्धतीत काम करायचं आहे. आपण सगळे, आम्ही दोघी तरी आम्हाला देशाची आणि लोकांची सेवा करायचं आहे करायची आहे म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही हे काम करतोय. मी माझं काम करते, त्या त्यांचं काम करताय. माझी तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांची ऑफिसर्स असतील, आम्हा दोघींना अपेक्षित आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य द्याल, कराल, कारण का आपण सगळे त्याच हेतूसाठी ह्या सर्व्हिसेसमध्ये आहोत. इथेही इथे लोकांची कामं करण्यासाठी आपण माझं सहकार्य मला कराल अशी मी आशा बाळगते. माझ्या लोकांना सहकार्य कराल. जनतेची कामं करण्यास कोणत्याही अडथळा न यावा अशी मी आपल्याला आपल्याकडून अपेक्षा करते. मी आजपर्यंत सुडाचं राजकारण केलं नाहीये किंवा कोणत्या अधिकाऱ्याच्या विरोधात हक्कभंग आजपर्यंत आणला नाहीये. हात जोडून विनंती करते की ते ती वेळ माझ्यावर येऊ नका देऊ, आणू नका देऊ, अशी मी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करते. मला तुमच्या संघर्षाची जाणीव आहे, पण आपण कॉन्शियन्शियसली काम करणं गरजेचं आहे. आपण लोकांसाठी या सर्व्हिसमध्ये आहोत, देशसेवेसाठी आहोत आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही कोणाला करायचं असेल तर मग I think आपण त्या पदाला जस्टिस नाही देऊ शकत आणि मग आपल्याला इथे राहण्याचा काही अधिकार पण नाही आहे. जर आपण कॉन्शियन्शियसली लोकांसाठी निस्वार्थपणे जर आपण काम नाही करू शकत तर we don't deserve to be where we are. आणि हीच अपेक्षा आहे की तुम्ही ट्रान्सपेरंटली माझ्या लोकांना मदत कराल, कुठेही अडथळा न निर्माण देता. मी तुम्हाला त्रास देणार नाही, ती माझी काम करण्याची पद्धत नाही आहे, पण तुम्ही पण माझ्या लोकांना त्रास नका देऊ अशी मी आशा तुमच्याकडून बाळगते. आम्ही कोणत्याही पद्धतीची दमदाटी वापरणार नाही, आमची लोकं पण वापरणार नाही. जर वापरलं तर कृपया करून आपण मला कळवावे. जर तुम्ही कोणत्या प्रकारची दमदाटी वापरली तर मी आवर्जून तुमच्या बॉसना कळवेन. ही पद्धत राहिली पाहिजे, पण लोकांची कामं करताना कृपया करून कोणत्याही पद्धतीचा स्वार्थ आपण आणू नये अशीच आशा आणि तेवढंच मी तुमच्या माझी मागणी आहे तुमच्या सगळ्यांकडून. जेवढी कामं पेंडिंग आहेत ती आपण सगळी मार्गी लावूयात. कोणाच्या दबावाखाली तुम्ही जर काम करत असाल तर आम्ही ते कसं सोपं करू शकतो तुमच्यासाठी ते आम्हाला सांगा. आणि ऑब्व्हियसली करप्शन फ्री सोलापूरला, सोलापूर लोकसभेला, सोलापूर जिल्ह्याला कोणताही कलंक नाही लागला पाहिजे ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. नाहीतर एका one rotten apple spoils the lot आणि आम्हा दोघींना ते नको आहे. म्हणून आपण माझं आणि आमच्या सगळ्यांचा सहकार्य करा. ह्यांच्याकडून पण कधी काही चूक झाली तर प्लीज मला सांगा. याच पद्धतीत आपलं काम असायला पाहिजे आणि तुम्ही मला साथ द्याल अशी आशा बाळगते. Thank you आणि thank you for everything.